नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजीमधील अवयव म्हणजे लिंब या शब्दाचे मराठीत अर्थ पाहणार आहोत. L I M B S limb म्हणजे अवयव. शब्द आहे thumb, T H U M B thumb म्हणजे अंगठा. पुढचा आहे abdomen, A B D O M E abdomen म्हणजे गळू किंवा अर्बुद असा अर्थ आहे याचा. Viscera, V I S C E R A viscera आतडी, आतडी. Intestine, I N T E S T I N E intestine means लहान आतडे. L I P lip means ओठ. Spine, S P I N E spine means कणा. F O R E H E A D forehead म्हणजे कपाळ. S K U double L skull म्हणजे कवटी. D E N T U R E denture Kavali. T H Y R O I D thyroid म्हणजे कंठग्रंथी. A R M P I T armpit म्हणजे काख. N O S T R I L nostril म्हणजे नाकपुड्या, नाकपुड्या. A X I double L A axilla काख. Cartilage, C sorry C A R T I L E G cartilage Coochie. Womb W O M ऊस. D I M P L E dimple means खळी, गालावरची खळी. Uterus U T E R U S uterus म्हणजे गर्भाशय. A N U S anus means गुदद्वार.
Tonsil, T O N C I L S, tonsils, घसाग्रंथी. A N K L E, ankle means घोटा. W A R T, wart म्हणजे चामखीळ, चामखीळ. P A L A T E, palate means टाळू. D E R M I S, dermis, त्वचा. एल ओ बी ई, लोब म्हणजे पाळी, कानाच्या साईडला जी असते ती पाळी, कानाची पाळी. त्याच्यानंतर पुढचा आहे artery, A R T E R Y, artery means धमनी. शरीराचे जे अवयव आहेत, limb, L I M B S, limbs म्हणजे शरीराचे अवयव. त्याच्याविषयी जे शब्द होते ते इथे संपलेले आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.